Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई महानगरातील नागरिकांचा प्रवास आता आणखीनच सोपा होणार आहे, कारण MMRDAने देशातलं पहिलं mobility app, common mobility app सुरू केलेलं आहे. या ॲपचे फायदे काय आहेत, तर आत्तापर्यंत वेगवेगळ्या वाहतूक सेवांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आपण वापरत होतो. UTS असेल किंवा बस सेवेसाठी बेस्टसाठीचा ॲप असेल किंवा मोनोरेलसाठीचा ॲप असेल, मात्र या ॲपच्या माध्यमातून सगळ्या वाहतूक सेवांचा फायदा तुम्ही घेऊ शकतात. सगळ्या वाहतूक सेवांचा जवळपास 11 वाहतूक सेवांचे तिकीट तुम्ही या ॲपच्या माध्यमातून बुक करू शकतात. याचबरोबर फक्त तिकीट बुक करू शकत नाही, तर कुठून कसा प्रवास केलेला सोपा राहील किंवा कोणता मार्ग निवडलेला, म्हणजे जसं की मी लोकलने इथपर्यंत पोहोचली, मात्र मला आणखी इथून पुढे जायचं आहे, तर इथून पुढे जात असताना मला मोनोरेलचा पर्याय जास्त चांगला आहे की बेस्टचा पर्याय जास्त चांगला आहे, हे सुद्धा सजेशन्स आपल्याला या ॲपच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळे या ॲपचे नक्की फायदे काय काय आहेत आणि या ॲपचा वापर नक्की कसा करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर समजून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर आता स्क्रीनवर दिसत असलेल्या या स्लाइडमध्ये आपण बघू शकतो की या मुंबई वन ॲपचे फायदे नेमके काय काय आहेत. तर याचा सगळ्यात मोठा फायदा आहे डिजिटल तिकिटिंग आणि प्रवास. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की मेट्रो तिकीटचं सुद्धा या तिकीट जे आहे ते काढता येणार आहे. मेट्रो तिकीट असेल किंवा इतर तिकीट असतील, त्या सगळ्या प्रकारचे वाहतुकीच्या ज्या सेवा आहेत त्यांचे तिकीट आपल्याला या ॲपच्या माध्यमातून काढता येणार आहे आणि प्रवासाची सुद्धा माहिती या ॲपच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आत्तापर्यंत या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून आपण तिकीट काढत होतो किंवा पर्यायी आपण प्लॅटफॉर्मवर जाऊन सुद्धा तिकीट काढत होतो, रांगेत त्यावेळेस उभं राहावं लागत होतं. मात्र आता तसं काहीही करण्याची गरज पडणार नाही आहे. या ॲपच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने तिकीट तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. याचबरोबर या सगळ्या गोष्टी इतक्या इझी झाल्यामुळे प्रवासाचं जे नियोजन आहे ते उत्तम पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे. या ॲपचे आता आणखी नक्की काय फायदे आहेत, तर युनिफाईड पेमेंटची सुविधा या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. ई वॅलेटचा ऑप्शन या ॲपमध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकदाच ई वॅलेटमध्ये पैसे टाकून तुम्ही पेमेंट करून तिकीट तुमचे काढू शकतात. फास्टॅग रिचार्जचा सुद्धा ऑप्शन या ॲपमध्ये देण्यात आलेला असणार आहे. म्हणजे तुमच्या वाहनातून तुम्ही कुठेही प्रवास करताय तर या ॲपच्या माध्यमातून तुम्ही फास्टॅग रिचार्जसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर युटिलिटी बिलेसुद्धा तुम्ही पे करू शकतात. म्हणजे वीज बिल असेल, गॅसचं बिल असेल किंवा इतर जे पाण्याचं बिल असेल, हे जे सगळे प्रकारचे बिल असतात हे बिलसुद्धा या ॲपच्या माध्यमातून तुम्ही पे करू शकणार आहात. याचबरोबर आणखी काय फायदे असणार आहेत, तर सरकारी सेवा आणि माहितीसुद्धा इतर इथे अवेलेबल असणार आहे. त्यामध्ये नागरी सेवेची माहिती असेल, याचबरोबर आपत्कालीन संपर्क असतील, म्हणजे पोलिसांचा संपर्क क्रमांक असेल, ॲम्ब्युलन्सचा संपर्क क्रमांक असेल किंवा फायर ब्रिगेडचा संपर्क क्रमांक असेल, अशा ज्या आपत्कालीन सोयीसुविधा आहेत यांची सुद्धा माहिती किंवा संपर्क क्रमांक या ॲपमध्ये इन्क्लूड करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पर्यटन आणि कार्यक्रमांची सुद्धा माहिती या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे मुंबई शहरातले जे पर्यटन स्थळे आहेत त्यांची यात माहिती देण्यात आलेली असणार आहे. त्याचबरोबर शहरात जे कार्यक्रम होणार आहेत किंवा महत्त्वाचे कार्यक्रम होत आहेत दिवसभरात, त्या कार्यक्रमांची सुद्धा माहिती या ॲपमध्ये देण्यात आलेली असणार आहे. याचबरोबर याचे इतकेच फायदे नाही तर अतिरिक्त आणखीन फायदे आहेत. या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या वेळेची बचत करू शकणार आहात. यात पारदर्शकता असणार आहे आणि वापरायला अगदी सोपे हे जे ॲप आहे ते असणार आहे. आता नक्की या ॲपचा वापर कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचंय तर प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला मुंबई वन असं सर्च करायचंय. मुंबई वन सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा लोगो असलेला जो ॲप असेल मुंबई वनचा तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. हा ॲप डाउनलोड झाल्यानंतर खाली रजिस्टरचा एक ऑप्शन दिलेला असणार आहे. रजिस्टरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमचा संपर्क क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जेंडर टाकल्यानंतर इथे I agree to terms and condition of Mumbai one अशा प्रकारचा ऑप्शन दिलेला आहे. यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर सगळ्यात खाली गेट OTP असा एक पर्याय देण्यात आलेला आहे. या गेट OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे जो संपर्क क्रमांक तुमचा दिलेला आहे त्यावर एक SMS येईल आणि त्या SMSमध्ये आलेला OTP क्रमांक टाकल्यानंतर ही जी पुढची इमेज दिसते अशा प्रकारची जी वॉल आहे ती तुमच्या स्क्रीनवर दिसेल. त्यामध्ये पासवर्डचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. सेट पासवर्ड असं त्यात म्हटलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि तो कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड केल्यानंतर तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. त्यानंतर इकडे congratulations, your account has been registered successfully असं तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल. त्याच्या खाली बॅक टू लॉग इन असा ऑप्शन देण्यात आलेला आहे. बॅक टू लॉग इन केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर अशा प्रकारची इमेज येईल. इथे तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर करत असताना टाकलेला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे लॉग इन करताना टाकायचा आहे आणि जो पासवर्ड तुम्ही तिकडे सेट केलेला होता तो पासवर्ड इथे एंटर केल्यानंतर लॉग इन करायचा आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्ही सक्सेसफुली हे जे ॲप आहे मुंबई वन ते तुम्ही वापरू शकणार आहात. अशा प्रकारची जी इमेज आहे ती तुमच्या स्क्रीनवर ॲप लॉग इन केल्यानंतर दिसेल. यामध्ये गेल्यानंतर क्विक तिकीटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्विक तिकीटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचे तिकीट्स पुढचे काढू शकणार आहात. जिथून तुम्हाला प्रवास करायचा आहे ते स्थानक तुम्हाला तिथे टाकायचं आहे आणि जिथे तुम्हाला जायचं आहे ते स्थानक तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर एका व्यवहारात तुम्ही जास्तीत जास्त 4 तिकीटं एकाच वेळेला तुम्ही बुक करू शकणार आहात. डिजिटल पद्धतीने तिकिटांचं पेमेंट तुम्ही करू शकणार आहात. पेमेंट यशस्वी झाल्यानंतर तुमच्या फोनवर लगेच एक QR code तयार होईल आणि मेट्रो स्थानकावर किंवा जिथे कुठे तुम्ही प्रवास करताय तिथे गेल्यानंतर हा QR code scan करून तुम्ही तुमचा प्रवास सुरू करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने हे जे ॲप आहे त्यांचा तुम्ही वापर करू शकणार आहात. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे की जवळपास 11 सार्वजनिक वाहतूक सेवांचा उपयोग तुम्ही या ॲपच्या माध्यमातून एकाच वेळेला करू शकणार आहात. जवळपास 11 सार्वजनिक वाहतूक सेवांचं तिकीट तुम्ही इथून काढू शकणार आहात. त्यामध्ये mumbai metro असेल, लाईन 1 असेल, 2A असेल, 3 असेल किंवा आणि 7 असेल, याचबरोबर नवी mumbai metro असेल, मुंबई मोनोरेल, मुंबई उपनगरीय रेल्वे, Best buses, याचबरोबर ठाणे महानगरपालिका परिवहन, मीरा भाईंदर महानगरपालिका परिवहन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन, नवी मुंबई महानगरपालिका परिवहन अशा 11 प्रकारच्या ज्या सार्वजनिक वाहतूक सेवा आहेत या सगळ्या सार्वजनिक वाहतूक सेवांचा उपयोग तुम्ही तिकीट काढण्यासाठी या ॲपचा उपयोग तुम्ही करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने ह्या ॲपच्या माध्यमातून तुमचा प्रवास आणखी सोपा होणार आहे, वेळेची बचत सुद्धा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला किती हेल्पफुल वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.